रोज सकाळी उठल्यावर आपल्याला प्रश्न पडतो, डब्यात काय करावं. आज पण मला भाजीला काही नव्हतं, तर मग मी मुगाची डाळ अर्धा तास भिजत घातली व ती करून दाखवते. कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी, लसूण, खुडलेली मिरची टाकून परतून घेणे. कढीपत्ता, कांदा टाकून पर परतून घेणे. टमाटे, हळद, लाल तिखट, घरचा काळा मसाला टाकून व्यवस्थित परतून घेणे. थोडे जाड तिखट व आपली भिजवलेली मुगाची डाळ. डाळ टाकून परतून घेणे व मीठ टाकणे. थोडा कांदा लसूण मसाला व गरम पाणी टाकून झाकण ठेवून चांगली वाफेवर शिजू देणे. पटकन तयार होते. तयार आहे डब्यासाठी आपल्याला कोरडी मुगाची डाळ. करून बघा नक्की एकदा व आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.